माऊली पवार यांनी व्यासपीठावर यायचं आहे. माऊली पवार.
चल आणि बोनस घे ना. तुला बोनस घ्यायला किती संधी होती? पाय मारून बोनस घ्यायला जायचं ना, पाय मारून बोनस किती मिळाला असता इथे. हा इकडून
बसू नका.
ए हाणला म्हण ना, हाणलं का
माननीय माऊली अप्पा जरांगे यांनी व्यासपीठावर यायचं आहे.
हाणलं म्हणाय, मग हाणलं म्हणायचं ना, सांगता येत नाही का तुला? आधीच आउट म्हणायचं ना तिथं. चल
माननीय श्री जायभाय सर, राठोड सर, माननीय माऊली अप्पा जरांगे.
अरे आउट केली की आउट हातवर करायचा, माग काय उपयोग आहे?
खाली बसा, मुलींनी खाली बसून घ्या.
आउट होती ते. इकडं इकडं लक्ष द्या खेळाकडं. ए पलीकडे बघा जा राहून. समृद्धी जा, समृद्धी पळ ना, समृद्धी लवकर पळ, लवकर, वेळ नाही लावायचा. बोनस घे.
मैदान क्रमांक एक वरती सुरू झालेला सामना सौताडा विरुद्ध कुसळा.
दोन दोन छान छान छान, चांगली एंट्री मारते.
स्थानिकचा हा संघ प्रॉपर
आत आल्यावर धरायचं रे.
संयोजन समितीमधला हा संघ खेळताना दिसतोय.
अरे एवढी
संयोजनाच्या जिम्मेदारीसह सुंदररित्या खेळाचं प्रदर्शन सुद्धा करताना दिसेल आपल्याला कुसळम संघ. मागच्या वर्षी सुद्धा अतिशय चांगला दर्जेदार खेळ कुसळम संघाकडून आपल्याला पाहायला मिळाला आणि जे सामने संपन्न होत आहेत त्यांचं कौतुक या कार्यक्रमाचे आयोजक सन्माननीय माऊलीअप्पा जरांगे हे स्वतः करत सर्व विद्यार्थ्यांचा उत्साह वाढवत आहे.
बाहेर निघा दोघे. चला मस्त
त्यांना प्रमाणपत्र आणि यथोयोग्य बक्षीस देऊन त्यांचा सन्मान सुद्धा या अण्णा महोत्सवाच्या निमित्ताने होत आहे.
मस्त मस्त मस्त, चांगलं चांगलं.
ही एक खेळाडू जोपासण्याची संकल्पना आणि भारताचे चांगले नागरिक घडवण्याची संकल्पना या कुसळम नगरीमधून संपन्न होत आहे.
समृद्धी जा, समृद्धी जा, समृद्धी जा ना म्हणलं, तिला काय लावते.
त्याचं निमित्त आहे अण्णा महोत्सव.
छान, एक पॉइंट. चला मस्त खेळ, मस्त खेळ.
आणि पहा, एकाकी एकट्याने धरण्याचा प्रयत्न केला, अलगदरित्या निष्ठून गेला खेळाडू आणि दोन गुण हे भेटतायत कुसळम संघाला.
समृद्धी जा, समृद्धी. छान,
आपल्या भागामध्ये गेल्या चौदा वर्षापासून हा अण्णा महोत्सव संपन्न होतो. दर्जेदार कबड्डीचे सामने आपल्याला अण्णा महोत्सवामध्ये पाहायला मिळतात आणि गेल्या काही दिवसापासून या राज्यस्तरीय सामन्यांसोबतच माझ्या विभागातला खेळाडू हा मोठा झाला पाहिजे ही संकल्पना घेऊन शालेय विद्यार्थ्यांसाठी सुद्धा कबड्डीचे सामने भरवले जातात.
धरायचंय, धरायचंय. पुढं बघा, माग जाऊ नका.
त्या पद्धतीने हा आपल्या मैदानामध्ये
माग बघ, माग बघ समृद्धी, माग पाय जाईल.
मैदान क्रमांक एक वरती सुरू असलेला सामना इयत्ता नववी ते बारावी या गटातला सामना सुरू होतो सुरू आहे.
ए माग बघा, पाय जाईल, आउट होतात.
सौताडा विरुद्ध कुसळम. हो हो, किक मारण्याचा प्रयत्न, यशस्वी किक, सहजरित्या किक मारून एक गुण घेतला.
तिला लावू नका, मी म्हणलं ना ती लावू नका तुम्ही. आता पकडा, काय फरक पडत नाही. हा चेंज झाला.
एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार नाही, पाच गुण कमावले त्या चढाईमध्ये. आणि या कुसळम संघाच्या पाठीमागे बसून ज्यांनी राज्यामध्ये आपल्या बीड जिल्ह्याचा दबदबा निर्माण केलेला आहे असे कैलासजी जगदाळे सर हे खेळाडूंचं निरीक्षण करताना दिसत आहेत. अनिल जगदाळे सर आणि कैलास जगदाळे सर या बंधूंनी सुद्धा एक बीड जिल्ह्यासाठी एक प्रण केलेला आहे. आपण महाराष्ट्रासाठी,
माननीय माऊली पवार स्टेजवर या.
आपल्या बीड जिल्ह्यासाठी, महाराष्ट्रासाठी आणि राज्यासाठी, देशासाठी चांगले दर्जेदार खेळाडू आपण आपल्या भागातून तयार करू ही हा मानस घेऊन दोन बंधू, दोघे बंधू अनिल जगदाळे आणि कैलास जगदाळे हे कबड्डीसाठी सुद्धा अविरत मेहनत करत आहेत. त्यांचं सुद्धा या कुसळ नगरीमध्ये स्वागत आहे.
एकतर्फी वर्चस्व मिळवताना दिसतोय कुसळमचा संघ या सामन्यांमध्ये. एक वेगळा आनंद असतो, माझ्या मातीमध्ये, माझ्या प्रांगणामध्ये मला खेळाचं प्रदर्शन करता आलं पाहिजे. एक आपलेपणा असतो, आपुलकी असते आणि त्याच पद्धतीने हे कुसळम आणि या खेळाडूसोबतच आमच्यासारखी काही मंडळी सुद्धा घडत असतात. आम्ही मागच्या वर्षी आमचा छोटासा मुलगा अथर्व शेळके याने या ठिकाणी इंग्लिश कॉमेंट्री केली. त्याला मागच्या वर्षी राष्ट्रीय स्पर्धेमध्ये इंटरनॅशनल फॅन कोड आणि स्पोर्टवूड या चॅनलवरती सुद्धा लाईव्ह कॉमेंट्री करण्याची संधी त्याला मिळाली. स्पोर्ट कबड्डी अड्डा या यूट्यूब चॅनलला सुद्धा ज्यांनी राष्ट्रीय स्पर्धेच्या जवळजवळ नऊ सामन्यांचं इंग्लिश समालोचन केलेलं आहे, अशा वेगवेगळे लोक या ठिकाणी घडताना दिसत आहेत आणि आज तो आपल्यामध्ये इंग्लिश कॉमेंट्रीसुद्धा करताना दिसतो आहे. फक्त लाईव्ह कॉमेंट्री आणि चॅनलची कॉमेंट्री यामध्ये थोडासा फरक असतो.
मैदान क्रमांक एक वर यानंतरचा सामना महासांगवी विरुद्ध राजमुद्रा कबड्डी हा होईल. मैदान क्रमांक एक वर महासांगवी विरुद्ध राजमुद्रा कबड्डी. मुलींचा यानंतर सहा ते सात गटामध्ये वहाली विरुद्ध जय मल्हार कुसळम हा सामना चालू आहे. यानंतरचा सामना महासांगवी विरुद्ध राजमुद्रा. दोन मिनिटांमध्ये मैदानामध्ये येऊन उभा राहायचं आहे बाहेर.
बारा शून्य अशी बारा गुणांची आघाडी आहे कुसळम संघाकडे, तर आपलं खातं उघडता आलं नाही ते सौताडा संघाला, परंतु एक चांगली खेळाचं प्रदर्शन करताना दिसत आहे सौताडा संघाचे खेळाडू. हेच जर कुस्तीमध्ये गुणस्थिती असती तर शून्य दहा झाल्यानंतर तो बाउट विजय घोषित केला जातो, परंतु आपला कबड्डीचा सामना आहे आणि म्हणूनच हा सामना सुरू आहे.
तीन पॉईंट वालीला, तीन वालीला.
इयत्ता सहावी ते सातवी मुलींच्या गटामध्ये प्राथमिक शाळा चिखली ला बाय मिळालेला आहे.
चल चल.
यानंतर चा सामना
चल.
पुकारण्यात येईल. वरच्या संघामध्ये महासांगवी विरुद्ध राजमुद्रा. मैदानामध्ये दोन्ही संघ यायचा आहे तात्काळ. महासांगवी ब विरुद्ध राजमुद्रा कबड्डी या ठिकाणी लवकर उपस्थित राहायचंय. प्रियंका मॅडमनी त्यांना लगेच मैदानामध्ये उपस्थित करायचं आहे. वेळेअभावी आपल्याकडे वेळेची कमतरता आहे, त्यामुळे वेळेमध्ये सर्व सामने होणं अपेक्षित आहे. यासाठी खेळाडूंनी आपल्या संघाचं नाव पुकारल्याबरोबर या ठिकाणी मै- हा सामना होईल.